तिचं.
हो, ते तर आहे, बरोबर आहे. पण सकाळी दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत कंटिन्यू रडत होता, अजिबात राहत नव्हता. काय माहीत काय झालं होतं त्याला, पोटात दुखत होतं वाटतं असं, कारण की आम्ही नंतर औषध हां
हम्म. नाही, दूध त्याला पहिलं होतं.
आम्ही गाई गाई करणार.
काय काय करणार.
हो, आम्ही गाई गाई करणार आता ना. हां, आम्हाला खायचं.
इन फ्युचरमध्ये मला जर तुम्ही सपोर्ट केला तर मी नक्की iPhone घेईन. विचार तर आहे माझा. ब्लॉगचे क्लिअरिटी मला वाढवायची, चांगली करायची आहे, त्यामुळे बघूया कधी होतं, दम बसतो आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. आणि
पहिले आमचे कपडे कपडे काढले ते सुसूचवाले नाही, वेगळे.
झोपलो होतो मी जरा, ऑफिसवरून आल्यावर नाश्ता करून मी झोपून गेलो.
बाबूचे झाले पण
आणि बघा इथे दोघं त्रासलेले आहेत, ही आहे मम्मी आणि Sonal, दोघं पण त्रासले.
मी त्रासलेले.
आज दुपारपर्यंत बाबू अजिबात झोपला नाही आहे, म्हणजे अजिबात म्हणजे अजिबात झोपला नाही.
गाणं लावून झालं.
मी काय त्रासली विसली नाही आहे.
आम्ही त्रासली म्हणजे थोडंसं असं थकावट सारखं.
त्रास काय ना, नातवाचं काम ना त्रास नाही होत.
हो हो, अरे बापरे, अरे बापरे.
लहान मुलं आहे, त्याला काय, त्याला थोडं कळतंय की रात्र आहे दिवस आहे काय आहे. आपल्या सर्व अशाप्रमाणे थोडं असतं त्याचं.
हो ते तर आहे, बरोबर आहे. पण सकाळी दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत कंटिन्यू रडत होता, अजिबात राहत नव्हता. काय माहीत काय झालं होतं त्याला, पोटात दुखत होतं वाटतं असं, कारण की आम्ही नंतर औषध औषध दिल्यानंतर मग तो बरा झाला थोडासा.
हम्म. नाही, दूध त्याला पहिलं होतं.
आणि आता झोपलाय, आता शांत आहे एकदम. आता ही लोकं जेवतात दोघं जण, हा जेवतील आणि मग नंतर मग ब्लॉग पुढचा कंटिन्यू करतो. तर थोड्या वेळाने भेटतो ब्लॉग कंटिन्यू करायला. होय
ते आणि त्याला कापूस शिकायचं. ते कापूस नाही, ते ती हे आहे
चल चला थोड्या वेळाने भेटतो.
नाही, कापूस आहे.
कापसाचं हे.
तर गाईस जेवण वगैरे झालं आहे सगळ्यांचं आणि आवरून पण झालेलं आहे बघा. आणि आवरून झालं आहे, पण आता झोपायची तयारी झाली आहे. पण बाबू झोपला नाही, बाबू जागा आहे. आणि बाबू जागा असल्यामुळे आम्ही सगळे जागे आहेत. आणि वाजलेत बघा किती, दीड वाजला आहे रात्रीचा आणि बाबू अजून जागा आहे. सगळेच जागे आहेत, Sonal पण नाही झोपली, मम्मी पण नाही झोपली, कोणच नाही झोपले, सगळेच जागे आहेत. कारण की बाबू झोपत नाही तोपर्यंत आम्ही कोणीच झोपत नाही. मी तर आता जातोय झोपायला, कारण की मला उद्या ऑफिसला जायचं आहे. त्यामुळे मला ब्लॉग पहिले कंटिन्यू करतो पुढचा आणि मग जातो वरती. आणि बाकीचं आजचं जेवणाचं वगैरे काय खास नव्हतं, मी इथे जेवलोच नाही, कारण की मी आठ साडेआठ वाजता नाश्ता केला होता, तो मला जास्त झाला होता, त्यामुळे मी काही जेवलो नाही. पण बाकी ते सगळं क्लीन तर करून झालेलं आहे, Sonalची भांडी वगैरे घासून झाली ते बघा, आणि बाकी सगळं झालेलं आहे. मम्मी आतमध्ये वाटतं काहीतरी काय नाही, मम्मी तर आता झोपेल थोड्या वेळाने, अंथरून घालून थोडंसं आवरून देतो तिला, चेअर बीर साईडला करून झोपेल नाही तर, कारण की कसं होतं माहिती आहे, बाबू बाबू जागा असतो त्यामुळे सगळेच जागे राहतात. तो रडायला लागला की मम्मी पण उठते आणि मग Sonal पण उठते, दोघं पण उठतात. त्यामुळे मम्मी जास्त झाली नाही करत, कारण की मम्मीला मग सकाळी नाही होत उठायला. दरवाजा वगैरे बघून घेतो सगळं, झोपायची तयारी करायला पाहिजे ना.
आमच्याकडे आवाज येतात असे वेगवेगळे. काय का
जोर लावतोय.
हो. खाऊन पिऊन झालं ना त्याचं सगळं.
खाऊन पिऊन झालं आमचं.
हां,
आम्ही गाई गाई करणार.
काय काय करणार आता?
हो, आम्ही गाई गाई करणार आता ना.
हम्म.
हां, आम्हाला खायचं, पियायचं, शू करायचं, बस.
आणि झोपायचं बस.
संपलं आमचं सगळं.
आता हे किती वाजेपर्यंत चालू राहणार असं?
आता ढेकरला त्याला वीस मिनिटं द्यावं लागणार.
हम्म?
ढेकरला त्याला वीस मिनिटं द्यावं लागणार.
हो, ते तर आहे. तर हे असंच चालू असतं त्यांचं. मा आयशी त्यांनी लेकाचं.
दूध पियायचं, दूध पियायचं, शी करायचं, शू करायचं, जॉगिंग जायचं, रनिंग केल्यानंतर सोनूमध्ये झोपला झोपला सोनू.
मम्मी पण आपला आवरून आता झोपेलच, कारण की तिला पण झोप भरपूर येते आणि रात्री झोप नाही होत कोणाचीच, त्यामुळे चला मी जातो वरती, वरती ब्लॉग कंटिन्यू करतो. तर चला वरती जाऊया आणि मग पुढचा ब्लॉग वरती कंटिन्यू करूया.
हो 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 सोनू.
चलो. सगळेच वरती जस्ट आलोय आता आणि लाईट लावतो पहिले, कारण की लाईट लावणं गरजेचं आहे, कारण की दिसणार नाही बरोबर मला. मला दिसणार म्हणजे आधीच माझा मोबाईलचा कॅमेऱ्याची वाट लागलेली आहे, कारण की तुम्हाला व्हिडिओजमध्ये जाणवत असेल थोडंसं दुरकट दुरकट दिसतं, बट कॅमेरामध्ये झाला आहे प्रॉब्लेम असा की कॅमेऱ्याच्या लेन्सच्या आतमध्ये कचरा आला आहे, त्यामुळे व्हिडिओ बनत नाही प्रॉपर. आणि मला थोडी क्वालिटी थोडी इम्प्रूव्ह करायची आहे, कारण की व्हिडिओची क्वालिटी खूपच बेकार आहे. मला पण समजतं आहे, कारण की खूप हालत खराब होते व्हिडिओज बनवताना. मला पण खरंच खराब वाटतं की व्हिडिओ असे बनवून अपलोड करायला मला स्वतःलाच नाही आवडत, कारण की किती पण केलं तरी पण व्हिडिओची क्वालिटी थोडी चांगली चांगली पाहिजे, हे मला पण समजतं आहे. प्रयत्न करेन मी की लवकरात लवकर व्हिडिओची क्वालिटी चांगली करा करायला मिळेल म्हणून, बट फिलहाल तरी शक्य नाही आहे. <laughs> मला घ्यायचा होता iPhone, पण तेवढं मला बजेट बसत नाही त्या आयफोनच्या ह्याच्यासाठी. आणि मला फोन घ्यायचा तर ई एम आयवर नाही घ्यायचा, मी घेणार तर इन कॅश घेणार, नाही तर नाही घेणार मी फोन. त्याच्यावरच चाललं आहे माझं. कारण की iPhone घेतला तर मी इन कॅश घेणार, म्हणजे पूर्ण पैसे पेमेंट करून पूर्ण देऊनच घेणार, नाही तर नाही घेणार. माझं असं आहे. मला ते ई एम आयच्या पकडण्यात नाही पडायचं आहे. हर महिने सहा सहा सात सात हजार जातात आणि खूप लफडी होतात. बघू, पण मला आयफोनपेक्षा अँड्रॉइडच जास्त आवडतो, कारण की आयफोनमध्ये मगजमारी असते आणि भरपूर काय काय माहिती आहे, फोटोज चांगले येतात, बट आयफोनमध्ये ना प्रॉब्लेम खूप असतात. म्हणजे प्रॉब्लेम्स म्हणजे ज्या ॲप्स आणि सगळं अँड्रॉइडवर चालतं पण ते आयफोनवर नाही चालत, प्रॉब्लेम होतो. माहिती आहे मला की बरेच जण ब्लॉगिंगसाठी यूज करतात iPhone, but मला नाही आवडत iPhone जास्त. हां, माहिती आहे मला की ब्लॉगसाठी ते यूज करावा लागेल, बट बघू. पण घ्यायचा तर आहे विचार आहे माझा, बघू इन फ्युचरमध्ये मला जर तुम्ही सपोर्ट केला तर मी नक्की iPhone घेईन.
विचार तर आहे माझा. ब्लॉगचे क्लिअरिटी मला वाढवायची, चांगली करायची आहे, त्यामुळे बघूया कधी होता दम बसतो iPhone घ्यायचा. पण घेऊ, नक्की घेऊ, पण ब्लॉगसाठीच घेऊ, तुमच्यासाठीच, कारण की व्हिडिओची क्वालिटी मला इम्प्रूव्ह करायची आहे. बाकी मला iPhoneचं असं काय क्रेज नाही ना iPhone घ्यायचा आहे. आपला जो नॉर्मल अँड्रॉइड फोन आहे बेस्ट आहे, आपलं काम होतं आहे, फोन्स लागतात, आपलं इंटरनेट यूज होतं आहे, काम होतं आहे, that's it. मला iPhone घेऊन खाली शॉप करायची गरज नाही वाटत त्या गोष्टीमध्ये, बस. बाकी काय नाही. आयफोनमध्ये माहिती आहे की क्वालिटी चांगली येते, बेस्ट आहे, ब्लॉगिंगसाठी तर बेस्ट आहे असं म्हणतात, त्यामुळे बघूया घेऊ. तर आता माझं झालं आहे आवरून, वरती तर झोपायची तयारी चालली आहे बघा. बेड वगैरे असंच पडलं आहे आणि टाकून ठेवलं आहे मी असंच. मी जात वरती आलो होतो, परत खाली गेलो, कारण की वरती एकदा आलो ना की मग खाली जाताना कंटाळा येतो. आणि प्लस बाबू पण रडत होता, म्हटलं जाऊन बघून येऊया पहिले का रडतोय ते. पण आता झोपला आहे थोडा, बघूया, दूध पिऊन झोपला त्यामुळे बरं आहे. तर चला, आजचा व्लॉग मी जास्त मोठा नाही करत, एंड करतो इथेच, कारण की मी पण झोपलो, दीड वाजला आता रात्रीचा, त्यामुळे. आणि जास्त ब्लॉग खेचण्यात अर्थ नाही, कारण की मी खेचत बसेन, मला प्रॉब्लेम नाही, मी मोठा व्लॉग बनवेन, बट मला पण ते झोप आता खरंच खूप झोप येते. तर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करा. गाईज आता व्ह्यूज थोडे कमी व्हायला लागलेत, पहिले बऱ्यापैकी व्ह्यूज येत होते, आता खूपच व्ह्यूज कमी होतात. तर प्लीज तुम्ही तुम्हाला व्हिडिओ नाही आवडत असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा कशा टाईपमध्ये व्हिडिओ बनवू, कसे व्हिडिओ बनवू, तुम्हाला कसे आवडतील ते तुम्ही मला सजेस्ट करा कमेंटमध्ये आणि मला नक्की सांगा. आणि तर चला, एवढंच बोलायचं होतं मला. आणि चला, आजचा ब्लॉग इथपर्यंतच मी एंड करतो. जातो झोपायला आणि थोडी एडिटिंग खतम करतो माझी आणि जातो झोपायला. तर चला बाय, गुड नाईट. आणि फेसबुकवर बघत असाल तर व्हिडिओ तर लाईक करा नक्की, आणि यूट्यूबवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, शेवटचं बोलून जातो, तर बाय.